Ambernathमध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल होण्यापूर्वीच शिवसेनेनं भाजप विरोधात आचारसंहिता भंगाची तक्रार केली आहे. भाजपकडून लकी ड्रॉच्या नावावर खुलेआमपणे गृहोपयोगी साहित्याचं वाटप केलं जात असल्याचा आरोप शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. याबाबत त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली आहे. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी संभाव्य उमेदवार म्हणून तेजश्री करंजुले यांचं नाव चर्चेत आहे. त्यांचाच फोटो असलेले पॅम्पलेट घेऊन शिवसेना पदाधिकाऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. शहरात आचारसंहिता लागू असताना भाजपकडून लकी ड्रॉच्या माध्यमातून टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनचं वाटप करण्यात येतंय असा आरोप शिवसेनेचे पदाधिकारी दीपक पवार यांनी केलाय. या प्रकरणी निवडणूक आयोगानं कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. त्यामुळे निवडणूक आयोग आता काय कारवाई करतं हेच पाहावं लागेल.
Ambernath नगर परिषद निवडणूक 2025 याची सुरुवात झालेली आहे. सध्या आदर्श आचारसंहिता काळामध्ये भारतीय जनता पक्षाकडून त्यांचे संभावित नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, त्याचबरोबर शहराध्यक्ष व इतर पदाधिकारी यांच्या फोटोचे पॅम्पलेट व भारतीय जनता पक्षाच्या नावाच्या बॅनरवरती खुलेआमपणे नागरिकांना प्रलोभन दिलं जात आहे. त्यामध्ये TV, fridge, mixer, washing machine व इतर भेटवस्तू साहित्य खुलेआमपणे लकी ड्रॉच्या माध्यमातून वाटण्यात येत आहे. Ambernath नगर परिषद हद्दीतील भोर विद्या मंदिर, भास्कर नगर, त्याचबरोबर शोभा ग्राउंड Ambernath पश्चिम या दोन्ही ठिकाणी यांचे हे कार्यक्रम खुलेआमपणे सुरू आहेत. या कार्यक्रमाची आम्ही माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांना दिलेली आहे, पत्र दिलेलं आहे, तरी सुद्धा कोणत्याही पद्धतीची कारवाई झालेली नाहीये. भरारी पथकाचे जे प्रमुख आहेत ते देखील याच्यावरती कारवाई करायला घाबरतात की काय, असं आमच्या सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आता आम्ही जस्ट RO साहेबांना भेटून या सर्व प्रकाराची माहिती दिलेली आहे आणि त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की संबंधित पक्षावरती व त्याच्या पदाधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी. हे स्पष्ट आदेश RO साहेबांनी आता भरारी पथकाच्या प्रमुखांना दिलेले आहेत.